किरकिर तुम्ही ऐकलीच पाहिजे. हे साऊंड. नमस्कार मित्र हो, मी राहुल म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या RR Mhatre हे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. तर मित्र हो बघा, आता वाजले ते परफेक्टली 10 आणि आज माझा सुट्टीचा शेवटचा दिवस आहे. म्हणजे 7 दिवसाची सुट्टी काढलेली आणि आज शेवटचा दिवस आहे. तर संध्याकाळी 5च्या ट्रेनने मी कल्याणला जाणार आहे. तर आज शेवटचा दिवस आहे, तर मनात विचार आला की आत्याला जाताना काही मच्छी भेटली तर घेऊन जाऊया. आतापर्यंत 3 कोण म्हणजे 3 शेत तलाव पागली, छोटी छोटी जी कोणं असतात ती 3 पागली, पण त्याच्यामध्ये एकामध्ये एक कटला, एक वरस, एकामध्ये 4-5 कटले अशी मच्छी भेटलेली. यावेळी जर बघितलं तर कोणामध्ये आहे ना मोस्ट ऑफ डाकू मासे, जे म्हणजे स्नेकहेड फिश आहेत ना, जे सापासारखे दिसणारे आहेत, ते मोठ्या प्रमाणात भेटलेले आहेत. त्यामुळे इतर मच्छी नाही. आणि अवकाळी पाऊस पडला त्यामुळे खूप सारी मच्छी ही मेली असेल, त्यामुळे शेततलावात यावेळी का मच्छी भेटली नाही. पण एक कोण आहे शेवटला, त्याच्यामध्ये कटले खूप असे तरंगताना दिसतात, उपलताना दिसतात त्यामध्ये. तर तो कोण आज आम्ही पागणार आहेत. आज माझ्यासोबत आई आहे. आई, काय वाटतं तुला कोणाला काय भेटेल तरी अंदाजे?
तर बघू चल काय भेटतंय, बारीक सारीक कटलं भेटलं तर.
हां, कटल्यांशिवाय दुसरा काय नाही, कारण आता अण्णा पण नाही, अण्णा शेतावर गेलेत, बाहेर ते सोडतात.
कटल्यांशिवाय आपल्याला कायच नाही, कायच नाही.
अण्णांना कॉल केला का अण्णा तुम्ही येताव काय पागायला, तर अण्णा बोलतात राहुल तूच पाग, कारण की मला अजून 30 ते 40 भारे सोडायचं आहे. मला वाटतं अण्णांचाच फोन आलाय. अण्णांचाच फोन आलेला आहे. हॅलो, हा हे बघा, आता तुमचाच विषय काढलेला, पागायला येतोय. आयुष बोला.
हॅलो,
अण्णांचा फोन आलेला बघा, म्हणजे आता मला वाटते भारे बांधून झालेले आहेत, मग अण्णा पागताना आपल्याला दिसतील आता.
काय बोलता?
वर्षी.
हे कुठले कुठं लाट मारली शी, कुठं? एक नंबर, पैसा वसूल. सो तर मित्र बघा, 3 ते 4 किलो असते नाही,
3 किलो होते.
3 किलो आहेत बघा. पीत मावर आहे, जाळाला गुंतलेला आहे सर्व.
मावरा वरस
कडक वरस आणि उधवणीची चिमणी पण बघायला भेटतील बघा.
चिमणी पण
काढ जरा चिमणी दाखव, एकदम फ्रेश मच्छी आहे, A1 quality. थोडं खाडीन दिलीस का खायसान?
खायचं.
खायसान लकी आहे सर, आणला पाहिजे. म्हणजे आजच्या कंडिशनला कोणालाच मच्छी नाही, कोणच्याच नशिबान मच्छी नाही. तर मंडळी तलाव पागायला तर जात होतो, पण येवलीदा दिसलाय आणि येवलीदाला चिवणी, पिता, वरस अशी खूप सारी मच्छी भेटलेली आहे. तर तलावामध्ये वरस किंवा कटला वगैरे भेटेल, पण चिवणा आता भेटणार नाही. तर येवलीदा काढणं जरा जास्त नाही, पण 7-8 चिमणी विकत घेतोय आत्याला न्यायला. जर तलावात नाही मच्छी भेटली तर आत्याला ही मच्छी देऊ शकतोय.
तो अजून वाढवत आहे बाबा.
बघ सगळी जोर निघाले. अयो काय मा जेवायला काय
भाजी आहे मुंगांची भाजी.
भाजी?
माणसं आहेत दोन नाही, त्यांना भाजी केली.
काल बोध्यांचं कालवण आयो मस्तपैकी जेवण बनवते. आयोचे बरोबर आपण कधीतरी एक वाकट्यांचं कालवण बनवू.
चालेल.
बनवशील नाही तुला?
हो बनवीन नाही वागते काय आवश्यक तुला देईल.
आयो बनवेल बघा आयोच्या हातची एकदा. हा नक्कीच वाकट्यांचं कालवण आयोच्या हातचा बघू आपण एक दिवशी टेस्ट करू. शेत बांधणीचा दिवस तिसरा आहे आणि हा एक पहिला उरवा रचून झालेला आहे. कसं तरी पडत्या पावसामध्ये थोडाफार प्रयत्न केला आणि तो त्याला दुसऱ्या दिवशी यश आलं. पहिल्या दिवशी अर्धाच राहिलेला आणि मुसळधार पाऊस आलेला. त्यानंतर हा उरवा रचून झालेला आहे. गौरवीने खूप मदत केलेली आहे, त्याच्यामुळे बहुतेक हा उरवा रचण्यात यश आलेला आहे. आणि आता दुसरा तिलवा इथे टाकलेला आहे, याला तिलवा बोलतात. हा तिलवा टाकलेला आहे आणि या तिलव्यावर आता जवळजवळ आणि 100 भाऱ्यांचा उरवा, 100 ते 150 भाऱ्यांचा उरवा इथे आपल्याला पाहावयास भेटणार आहे.
उमट्या रे उमट्या कंच्या गेटात हुंडात नाही कंच्या बाहेर नव्हतो. अलगे अलगे. हा. पाच ते मागे कॅमेरे बघ.
किती भारं झालं?
25.
फक्त 25 भारं.
हां,
आणि उमच्या किती लावला आपण?
उमटे लावलं 5, 7 2 14, 14 5 19.
हां 19 19 25 भारं,
25 जास्ती आलं.
25 जास्त झालेले आहेत.
थोडी पण.
तर दुसरा उरवा आमचा अर्धा झालेला आहे बघा. ओव्हरऑल चहामध्ये ॲक्च्युअलमध्ये कोरा चहा असतो, पण यावेळी स्टीलच्या कपामध्ये दुधाचा चहा आहे. गौरवी आले. काय सुख आहे शेतावर चहा घेताना. मजा बघा, लाईफ होतो आयसी, सुकून भरी लाईफ शेतावर आलेली आहे. लाणीचा ऊन म्हणजेच सर्वात डेंजर, म्हणजे मेच्या उन्हापेक्षा हा डेंजर ऊन असतो लाणीचा ऊन, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमधला. आणि तो ऊन खाणारी ही जुनी पिढी आहे आणि आम्हाला आता ती एसीची सवय झाल्यानंतर हा ऊन थोडा डिफिकल्ट जातोय. पण तरी पण शेतीचं जेव्हा काम असतो ना, भले कापणी मला भेटत नाही कधी, पण बांधणी मला नक्कीच दरवर्षी भेटते. आणि आज बांधणीला शेतावर आलं आहे. बहुतेक आज हा आमचा डाग बांधून हा इथे उरवा पण अर्धा रचून झालेला आहे. पूर्ण जेव्हा उरवा होईल ना तेव्हा तुम्हाला मी नक्की दाखवतो. आता चाललोय. हा माझा गावाकडील तिसरा दिवस आहे आणि संपूर्ण व्लॉग एकत्रच करणार आहे, कारण का हल्ली एडिटिंगलाच वेळ भेटत नाही, कारण शेतीच्या कामाला प्रायोरिटी द्यायला लागते. शेतीचं काम जर सटकला आणि जर पाऊस आला तर मग वाट लावून जाईल, म्हणून ते व्हिडिओ बनवण्याचं सोडून प्रायोरिटी. तर मित्र बघा दुपारची वेळ आहे, आता वाजले ते म्हणजे 3:30 आणि जो उरवा पेंडिंग होता तो आता पुन्हा रचण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आजच्या दिवसातील शेवटचे 2 भारे राहिलेले आहेत. जर बघितलं तर एक भारा वैभवने घेतलेला आहे आणि लास्टचा भारा आहे ना, लास्टचा भारा मी घेणार आहे आणि त्या एकदम शेवटला एकदम टॉपला चढवायचा आहे तो लास्टचा घेऊन जायचा आहे. हा टॉप आहे, हा टॉपवर घेऊन जायचा आहे. बघूया कसा होतंय, रिस्क काय एकदम टॉपला.
त्या बाहेर गेला.
किती भारी राहतील अजून?
अरे अरे 15-20 पाहिजे. आता 10-12 ठीक आहे. 10 15 काय तरी बरं. काय जास्त चल वरती जा. हा, कुठं गेला? कुठं कुठं गेला? हा. चांगलं मग.
तिकडेच घ्या ना.
इथं आता मस्त बसली फिफ्टिंग वरती काय
बरोबर बस
तो एक आहे ना.
आहेत ते बाहेर अजून घ्या.
बस.
ना.
आता नाही निशाण घालू काय?
तर मित्र बघा फायनली हा 100 ते 150 भाऱ्यांचा उरवा, किती
हा बस काय जास्त 150 150 150 पाव
जास्त जास्त 175, 175 होतील.
175 भाऱ्यांचा उरवा, अंदाज चुकलेला माझा. फायनली सेट झालेला आहे.
सूर्या.
2 कोण आपले पागाचे राहिलेले आहेत ते आपण पागून घेऊ, त्याच्यामध्ये काय भेटते, कारण की मोस्ट ऑफ मला तर आता येताना दिसलं त्या कटला मासा आता त्यामध्ये दिसेल. जिताड तर आपल्या नशिबात नाही आहे, कटला आहे. बघू आता कटला ते डाकू मासे वगैरे त्या कोणामध्ये दिसत आहेत वरती तरंगताना, पण जिताडा खालीच असतो, असं तरंगताना वगैरे दिसत नाही.
हा खलशी खलशी एकदम पिशवी खलशी. रोज तुम्ही पाणी फवारला एक दोन. असं काय हो. हा कट्टर गेला.
काय का फुसकी? थांब थांब. काहीतरी
काय मस्त आली जामच झालं कट्टर जाम आले.
आलंय, कुठलं आलं ना नवा दे.
बघ आता हे चालली आहे पाणी किती.
अडा असलं कटलं आलं. जबरदस्त.
गेला हे
नाही जाणार.
घरी
अरे बारीक पेर किती आहे बघा या.
असं ते लाव काय ते पाणी लाव पाणी कमी कर.
नाही जाणार. कटलं आलं मस्त.
हो
हे काय
नाही का?
बादल्यानं टाक ना कटलं.
नको बांधू
किती इच्छा केली इच्छा.
मस्त आहे. मच्छी आहे, मस्त मच्छी आहे. ते खूप मोठ्या प्रमाणात होती. काय आलंय या कटलं, कटल्यांचा भावखाल आहे बऱ्यापैकी चांगले कटले आहे.
सध्या घे.
मित्र बघितलं तर हे छोटा जरी कटला असला ना तरी जबरदस्त असतो हा, म्हणजे खायला.
खजाना. जिताडा तर नाही आहे यावर्षी, पण यावर्षी जिताडा नाही पण वर्षी आहे. तर मंडळी अशा पद्धतीने माझा हा गावाकडे शेवटचा दिवस संपन्न होत आहे. या ते 4 शेतांची बांधणी अजूनपर्यंत पेंडिंग आहे. ओव्हरऑल बघितलं तर तिकडे ते 2 उर्वे दिसतात ना, मध्ये तुम्हाला दिसत असतील का माहीत नाही, पण इथे 2 उर्वे आहेत ते बांधलेत आणि तिथला एक मी बांधला आहे. म्हणजे 3 उर्वे मी या सुट्टीमध्ये बांधून घेतलेले आहेत. तर आता उर्वरित जी छोटी छोटी आमची शेती आहे त्याचे काम आता आई आणि अण्णा करतील. आता मी चाललो आहे मुंबईला, पुन्हा भेटू कधी आता येतोय सुट्टी असेल तेव्हा, 15 दिवसांनी बोला 1 महिन्याने पुन्हा जेव्हा गावाला येईन ना तो काहीतरी वेगळा ब्लॉग बनवेन, कारण की यावेळी ब्लॉग प्रॉपर मला बनवायला भेटला नाही. त्याचं कारण म्हणजे मी पहिली प्रायोरिटी तुम्हाला सांगितली की शेतीलाच दिलेली आहे. व्हिडिओ बनवणं बाजूला ठेवलं, कारण की पाऊस असा पडत होता ना की जर व्हिडिओ बनवायच्या नादात आणि जर पाऊस आला असता तर मग तो शेतीचं काम पेंडिंग राहिलं असतं. त्यामुळे भात शेतीला पहिला प्राधान्य दिला, नंतर व्हिडिओ बनवण्याचा विचार केला. आता असो आमचा बहुतेक पोटा पाण्याचा तर भागलेला आहे. 3 उर्व तर सेट आहेत. आता जरी इनकेस अवकाळी पाऊस आला तर ते बांधून झाले ते तेवढा तरी वाचू शकते, आज केलेलं आहे. आणि पाऊस आता परत येऊच नाही. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात कोकण किनारपट्टीचं नुकसान झालं. त्याचं कारणीभूत पूर्णपणे बघायला गेलं तर मानवच आहे. मानवाने जे आता विकासाच्या नावाखाली जे सिमेंटचं जंगल उभं केलेलं आहे त्याचा संपूर्ण परिणाम आहे. आता येणाऱ्या काळात नैना प्रकल्प असो, MMRD असो, हे इकडच्या जमिनींना पण टार्गेट करते, पण इकडच्या बांधवांनी लक्ष दिलं पाहिजे. बाबांनो, मुंबई, ठाणा, नवी मुंबईवाल्यांचे काय हाल झालेले आहेत त्याचा थोडाफार विचार करावा, नंतर इथल्या जमिनी विकण्याचा निर्णय घ्यावा. कारण की जमिनी एकदा तुम्ही विकल्यात ना की मग तुम्ही नेस्तनाबूत झालात, की तुमच्याच जागेत तुम्ही पाहुणे म्हणून राहण्याची तुमची वेळ आहे. परप्रांतीयांचा लोंढा एवढा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे ना की आता जरी पेनमध्ये बिल्डिंग उभी केली तर त्याच्यात 90% परप्रांतीय असतात. त्यांना जे या कोकण किनारपट्टीत दिसतंय ते आपल्याला दिसत नाही, आपल्याकडं असून पण अशी अवस्था आहे. त्यामुळे आपला माणूस शहराकडे वळतो आणि तिकडचा माणूस, परराज्यातला माणूस आपल्या कोकणात येतोय. तर सांभाळून राहा. चला तर ओव्हरऑल एवढंच सांगायचं होतं. जाऊया घरी. आता आई जी फ्राय बनवेल ना ती फ्राय बनवू मस्त ती मच्छी. आत्याला घेऊन आता आपण 5च्या ट्रेननी मुंबईला जाऊ. तर बघा ही विकत घेतलेली चिवणी आहेत आणि इकडे बघता ही आहे कटले आम्हाला जे पागाला भेटलेले आहेत.
तर मित्र हो, तुम्ही आगरी म्हणून जन्माला आला, ही किरकिर तुम्ही ऐकलीच पाहिजे. हे साऊंड. फायनली पेन स्थानकात पोहोचलेलो आहे आणि थोड्याच वेळात आमची रोहादिवा गाडी पेन स्थानकात येणार आहे. तर आज चाललो आहे आत्याकडे, आत्याला मच्छी घेऊन फ्राय करून. तर ओव्हरऑल आजची ही माझी व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असेल ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राईट टाईम आलेले आहे 4:39.